नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे या आजच्या एपिसोडमध्ये पाहत असतो आपण. इकडे मीरा शांत असते, अथर्वी शांत असतात, दोघे रूममध्ये असतात पण शांतता खूप असते. अंबिका मात्र खूप नाराज असते. इकडे अथर्व मीराला बोलण्याचा प्रयत्न करत असतो. मीराशी कसं बोलू, तिला काय बोलू असाच तो फक्त विचार करत असतो. आणि तो त्याला फक्त आठवत असतं की आपण कसं वागलो आहे तिच्याशी, बाबा बोलले ते खरं आहे ना, खरंच मी स्वार्थी झालो आहे का, अशा विचारात तो मग्न असतो. इकडे अंबिका मीराला म्हणत असते, मीरा अगं बघ ना, बघ ना अथर्वकडे, एकदा तर बघ ना तू अथर्वकडे, असे अंबिका बोलत असते. परंतु इकडे मंजिरी फास्टमध्ये रूममध्ये आलेली असते आणि मायाला आरशामध्ये छानपैकी नटताना पाहत असते आणि तिला पाहून ती रूममध्ये येते आणि रूमचा दरवाजा लावते, कारण की त्या दोघांचं जे बोलणं असेल ते कोणीही ऐकू नये याचा तिचा प्रयत्न असतो. त्यात मग त्याने बोलते, अगं काय चाललं हे तुझं, वेडी वगैरे झालीस का काय, चाललंय तरी काय तुझं, असे ती मायाला बोलते. आणि माया आरशामध्ये बघून खूप खुश झालेली असते आणि ती येते आणि बोलते, अरे मी खुश आहे ना, तुम्हाला माहीत नाही का काय झालं आहे. आता मीराला ना खरंच अथर्व कधीही होकार देणार नाही आणि आता ती अथर्वच्या लाईफमधून निघून जाणार आहे असे ना ती बोलत असते. इकडे मंजिरी बोलते, हे बघ तुला कोणी सांगितलं गं मीराचं आता लग्न मोडेल म्हणून? एक गोष्ट लक्षात ठेव, काही जरी झालं ना तर जोपर्यंत मीरा जिवंत आहे तोपर्यंत ती अथर्वच्या आयुष्यातून जाणार नाही, त्यामुळे आपल्याला आधी मीराला संपवावं लागेल असे मंजिरी बोलत असते. पण ही बोलते माया, हे बघा याचं काय म्हणायचं तुम्ही, आधी अंबिका होती तोपर्यंत माझं झालं नाही, त्यानंतर त्याचं लग्न झालं मीराशी, मीरा जिवंत आहे तोपर्यंत माझं काही होणार नाही, त्यानंतर त्याचं तिसरं लग्न होईल आणि मी काय करू, अशीच बसू का? त्यापेक्षा एक काम करूया ना आपण काय करूया, आधी मी ना त्याला माझ्या प्रेमामध्ये ओढते आणि त्यानंतर आपण मीरा संपू, असं करू, ठीक आहे, असं ती त्याला बोलत असते. पण इकडे मंजिरी बोलते, हे बघ तू जर ह्या ज्या भावामध्ये राहतेस ना ते अचानक नाही तुझं खूप वाईट होईल, त्यामुळे गोष्ट लक्षात ठेव, मी सांगेन ना ते तू ऐक आणि मी सांगेल तसे करूया. तर ती बोलते ठीक आहे, तुमचा प्लॅन सांगा, तुम्ही म्हणाल तसं करू, असेही तुमचे सगळे प्लॅन फ्लॅपच होतात ना, अशी बोलते. त्यामध्ये ती चिडते तिच्यावरती, माया अशी ओरडते. मग ती बरोबर बोलते ठीक आहे ठीक आहे सांगा तुम्ही. ती बोलते हे बघ मी आत्ताच अथर्वला फोनवरती बोलताना ऐकलं आहे, त्याला ना एका मीटिंगसाठी ना बाहेर जावं लागणार आहे आणि तो बाहेर गेल्यानंतर आपण ना मीराला संपवू. आत्तापर्यंत दरवेळी अथर्वमध्ये आल्यामुळे मला मीराला संपवता आलं नाही, पण आता अथर्व मीटिंगसाठी शहराच्या बाहेर जाणार आहे, त्यामुळे या संधीचा आपण फायदा घेऊ आणि आपण मीराला संपवू, असं ती तिला सांगते. आणि ती फक्त विचार करत असते आता आपण कशा पद्धतीने आपण मीराला संपवायचं याचं प्लॅनिंग करू, असं ती तिच्याशी बोलत असते.
तिचं हे बोलणं फक्त मायाला खरंच वेगळं वाटत असतं, कारण की असं वाटत असेल खरंच आता हिचं काय तर ठोस करणार आहे असं ती विचार करत असते. इकडे वेदा आणि आई तिची तिला स्कूलला सोडण्यासाठी गेटवरती आलं असतात. इकडे वेदा बोलत असते, आई स्कूल का एवढ्या लवकर चालू झालं, अजून थोडे दिवस द्यायचे ना त्यांनी सुट्ट्या, कशाला एवढ्या लवकर स्कूल चालू केलं? तर इकडे मीरा बोलते, हे बघ भरपूर सुट्ट्या झाल्या तर आता नाही, आता तुझी ट्रिपही जाणार आहे, त्यामुळे तुला ना अभ्यास करावा लागेल, स्कूलला तर जावंच लागणार आहे, तुला टिफिन दिला आहे छान, त्यातलं खाऊ खा, स्कूलमध्ये लक्ष दे. तर ती बोलत असते, अजून बस कशी आली नाही गं तुझी? तर ती बोलते, आई चल बस आलेली नाही ना, चल आपण आतमध्ये जाऊ. तर बोलते, वेदा नाही असं करायचं. तेवढ्यातच तिथे एक छोटी मुलगी आणि मोठा मुलगा आलेला दिसतात. तर ती बोलते, तुमच्याकडे ताई मोबाईल आहे का, आम्हाला जरा मोबाईल देता का? तर मीरा बोलते, हो आहे ना आमच्याकडे मोबाईल, देते ना मी तुम्हाला मोबाईल, असं बोलून ना त्यांना मोबाईल देते. आणि ती छोटीशी मुलगी, एवढी छोटी मुलगी हातामध्ये मोबाईल घेते आणि काय तर लोकेशन टाकते आणि तिच्या दादाला बोलत असते, हां इथून पुढे गेलं ना ते येतंय, असं बोलत असते. तर मीरा बोलते, काय नाव आहे तुझं बाळा, काय करतेस तू, काय हवं आहे, कोणत्या गावाला तुम्हाला जायचं आहे? तर तो बोलतो, आमचं गाव खेडगाव आहे. बरं, ती म्हणते ठीक आहे चालेल. परत ती बोलते, तुमचं नाव काय आहे? तर छोटीशी मुलगी बोलते, माझं नाव आहे रुक्मिणी आणि माझ्या दादाचं नाव आहे किसना. ती म्हणते, वाव छान आहे तुमचं नाव. बोलते ती छोटी वेदा बोलती, तुमचे आईबाबा कुठे असतात? ती बोलते, माझी आई तर वारली आणि माझे बाबा शेतकरी आहेत ना, आणि घर आमच्यावरती खूप कर्ज झाल्यामुळे माझ्या बाबांनी गळफास घेऊन आत्महत्या केली, असे बोलतात. आणि त्यामध्ये ती खूप रडते. आणि इकडे वेदा बोलते, माझी पण अंबिका आई नाही माझीही अंबिका आई वारली आहे, अशी ती बोलते. हे बोलल्यानंतर मीरालाही खूप वाईट वाटतं, किती छोट्या बाळा आहेत आणि त्यांच्या वाटणीला हे काय आलं आहे असं विचार करत असते. त्यानंतर ती बोलते, हे बघ बाळा काळजी करू नको, आता ना सगळ्या गोष्टी छान होतील ना. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माहीत आहे ना शेतकऱ्यांसाठी किती चांगले होते सगळे, त्यांच्या हितासाठी सगळी धोरणं होती. तर ती छोटी वेदाई म्हणत असते, काय होतं गाई तेव्हा? तर ती बोलते, अगं शेतकऱ्यांना ना त्या काळी कोणतीही अडचण येणार नाही असे सगळे नियम लावले होते. तर ती छोटी रुक्मिणी बोलते, हो यासाठी केला होता ना अट्टाहास, ज्या माझ्या राजाने स्वराज्याचं तोरण बांधलं त्याच तोरणाला गळफासाचं रूप आलं, असं ती बोलते. तर इकडे ती बोलते, हो पण ते धोरण होतं ना ते खरंच ना, मीरा बोलत असते, ते शेतकऱ्यांच्यासाठी होतं. आणि ती खूप रडत असते छोटी रुक्मिणी, कारण की तिची आई आणि बाबा दोन्ही नसतात ना. तर तिला समजावून मीरा सांगत असते, हे बाळा काळजी करू नको, आता आपला हा देश कृषीप्रधान असूनसुद्धाही आपल्या ह्या शेतकऱ्याच्या वाट्याला असं दुःख आलं आहे. एकतर शेतकऱ्यांना खूप मोठा पाऊस पडतो, त्यातून त्यांचे पीक वाहून जातात, नाहीतर दुष्काळ पडतो, त्यांचं पीक उगवत नाही आणि जर थोडंफार काही उगवलं पीक तर त्यांना भाव भेटत नाही, अशी आपल्या शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे, अशी ती बोलत असते. इकडे तिचा दादाही रडत असतो, कारण की त्याचे आईबाबा दोघेही नसतात आणि शेतकऱ्याची मुलं असतात ते. त्याची छोटी रुक्मिणी बोललेलं असते, हे बघा खरंच शिवाजी महाराज होते तेव्हा शेतकऱ्यांना किती चांगले धोरणं होती, आताही अशीच असायला हवी होती ना, अशी ती बोलत असते. आणि ती छोटी जी बोलत असते ते ऐकून मीराला खूप कौतुक वाटतं, कारण की ती बोलते मला तर असं वाटतं आत्ताच शेतकऱ्यांनी ना एक करावं. अशी जी छोटी मुलगी बोलते की फक्त आणि फक्त 5 वर्ष आपल्या कुटुंबासाठी अन्न पिकवावं, मग या सगळ्यांना कळेल, अशी ती छोटी मुलगी बोललेली असते. हे ऐकून मीराला खरंच छान वाटतं. मीरा बोलते हो ना, त्या काळी दुष्काळावरती मात करण्यासाठी त्यांनी गाई कर्ज वाटप केलं. परत जेवढे त्यांना शेती करायचे तेवढंच त्यांना कर द्यायला लागायचा, त्यामुळे त्यांचे जास्त उत्पन्न होतं ते त्यांना भेटतच होतं. आणि असे वेगवेगळे धोरणं आखली गेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना काही अडचण येत नव्हत्या. खरंच म्हणूनच तर स्वराज्य होतं ना, असं बोलत असते. तर ती बोलते तुला काय वाटतं, काय असायला हवं? तर ती छोटी बोलते हां मला असं वाटतं ताई की यासाठी ना परत शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजेत, मग ह्या गोष्टी सगळ्या होतील. तर ती बोलते मीरा हां बरोबर आहे ना, परत शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजेत आणि त्यानंतरच शेतकऱ्याच्या वाट्याला ही गोष्ट होणार नाही, असे मीरा त्यांना समजावून सांगत असते. आणि वेदा बोलते खरंच काही होऊ शकतं का गं असं? असं होऊ शकतं की शिवाजी महाराज परत जन्माला येऊ शकतात का आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये हा अन्याय होणारा सगळा थांबू शकतो का, अशी वेदा उत्सुकतेने विचारत असते. आणि मीरा ह्या तिघांना समजावून सांगत असते की आपण सगळ्यांनी मिळून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, शेतकऱ्याचे जे होणारे हाल आहेत त्याला आपल्या सगळ्यांना सामोरं जावं लागेल, अशी ती बोलत असते. नंतर ती छोटी बोलते ताई हां मोबाईल घेते आणि बोलते हां लोकेशन सापडलं दादा, आता ना इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे, असे सांगत असते. आणि हे सगळं मीरा उत्सुकतेने बघत असते की ह्या छोट्या मुलगीला मोबाईलमध्ये पण नॉलेज आहे. खरंच ही मुलं किती हुशार असतात ना, जरी शेतकऱ्यांची असली, आता जरी शाळा शिकत नसली तरीही त्यांचा हक्क आहे ना शेवटी शाळा शिकण्याचा. शेतकऱ्यांच्या मुलांचं काय होईल, काय भविष्य आहे हे त्याचा विचार करत असते. इकडे रुक्मिणी बोलत असते हो ताई, शिवाजी महाराजांच्या काळासारखं जर आता शेतकऱ्याला मिळायला हवं असेल तर शेतकऱ्याने ठाम राहायला हवं आणि प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःच्या कुटुंबासाठी फक्त शेती करावी आणि बाकीच्यांना काहीही न देता त्यांना दाखवून द्यावं शेतकरी किती गरजेचं आहे, असं ती छोटीशी रुक्मिणी बोलत असते. त्यानंतर ते दोघेही बोलतात ताई thank you, आम्ही जातो आता, असे बोलून ना ते जातात. आणि इकडे मीरा बोलते हां काळजी घ्या बाळांनो, इथूनच जावा सरळ, असे सांगते आणि त्या दोघांना पाठवते. इकडे वेदालाही छान वाटतं की छोटी रुक्मिणी किती छान सांगत आहे आणि तिला शिवाजी महाराजाबद्दल माहितीही भेटते, त्याचा तिला आनंद होतो. आणि मीरालाही खूप छान वाटतं रुक्मिणी आणि कृष्णाला भेटून.
ती फक्त त्या दोघांच्याकडे पाहतच राहिलेली असते की एवढीशी छोटी शेतकऱ्यांची मुलं किती छान बोलत आहेत, किती त्यांना जबाबदारीची जाणीव आहे अशी ती बोलत असते. थोड्याच वेळामध्ये जेव्हा रूममध्ये अथर्व असतो आणि अथर्वचं मन कशामध्येच लागत नसतं. अथर्व फक्त रूममध्ये एक फाईल घेऊन त्यामध्ये लक्ष असल्यासारखं दाखवत असतो, पण खरंच त्याचं लक्ष असतं का? नाही. त्याचं मन फक्त जे गोष्टी होऊन गेल्या पाडव्या दिवशी त्याच्यामध्ये ते रमलेलं असतो. त्याला समजतच नसतं आपण मीराशी कसं बोलायला हवं, मीराला काय सांगायला हवं याचा तो फक्त विचार करत असतो. तेवढ्यातच तिथे मीरा येते आणि लायब्ररीच्या रँकमध्ये बुक्स ठेवत असते. अथर्व मात्र तिच्या पाठीमागे फिरत असतो. त्याला तिच्याशी बोलायचं असतं आणि तो बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण मीरा काही त्याच्याकडे बघतच नसते, स्वतःची कामं फक्त करत असते. त्याला काही लुक्स वगैरे काहीच देत नाही. तेवढ्यातच तिथे अंबिका येते आणि बोलते, मीरा मीरा बघ ना अथर्वकडे एकदा, मी काय सांगते तुला, एकदा बघ ना अथर्वशी, त्यांना किती वाईट वाटले, ते किती हर्ट झाले, त्यांचा एकदा चेहरा तर बघ म्हणजे तुला समजेल, अशी अंबिका सांगत असते. पण मीरा काही ऐकून घेत नसते, तिलाही काहीच ती रिप्लाय देत नसते. इकडे अथर्व मात्र तिच्या पाठीमागे फक्त फिरत असतो. अंबिका बोलते, हे बघ, त्यांना त्यांची चुकी कळाली आहे, दादासाहेबसुद्धा त्यांना खूप ओरडले आहेत मीरा, खरंच तुला सांगते, मी ऐकलं होतं दादासाहेब त्यांना खूप बोलले आहेत, तू त्यांना खरंच त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे, त्यांना एकदा तुझ्याशी बोलायचं आहे, एकदा तू बोल ना त्यांच्याशी, असे अंबिका बोलत असते. मात्र मीना काही बोलत नाही, अंबिकाकडेही पाहत नाही, अथर्वकडे पाहत नाही. ती फक्त स्वतःची कामं करत असते आणि कपाटामध्ये कपडे ठेवत असते. जेव्हा ती कपाटाचं दार लावते, पाठीमागं वळून बघते, तेवढ्यातच अथर्व पाठीमागं असतात आणि ती अथर्वकडे बघते आणि ती पटकन बोलते. अथर्व बोलतो, मीरा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. असं बोलल्यानंतर ती त्याला काही पुढचं न बोलून देता बोलते, वेदाचे बाबा. जेव्हा ती वेदाचे बाबा असे शब्द उच्चारते तेव्हा त्याला आठवतं की मीरा आपल्याला अहो बोलली होती आणि हे ऐकून त्याला खूप वाईट वाटतं. त्यानं ते बोलतो, मीरा मला तुला ना पाडव्या दिवशीबद्दल बोलायचं आहे. पण ती त्याचं वाक्य पूर्ण न होऊन देता बोलते, वेदाचे बाबा, वेदाची पिकनिक जाणार आहे ना, त्यासाठी मी तुम्हाला काहीतरी सामान आणण्यासाठी लिस्ट दिली होती, ते सामान आणलं आहे का तुम्ही, असे त्याला विचारते. तर अथर्व बोलतो, नाही आणलं मी, आज येताना आणेन, पण मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर मीरा बोलते, वेदाचे बाबा, वेदाने ना रूममध्ये खूप पसारा केला आहे आणि तो मला सावरायचा आहे आणि पिकनिकसाठी तिची मला बॅगही भरायची आहे, त्यामुळे मला आता जावं लागेल, असे त्याला बोलते. अथर्वला मात्र वाईट वाटतं. तो विचार करतो, खरंच मीरा खूप हर्ट झाली आहे ना, ती माझ्याशी बोलतही नाही, असं तो मनातल्या मनात बोलतो. अंबिका मात्र अथर्वला बोलत असते, अथर्व हो खरंच मीरा हर्ट झाली आहे, ती खूप हळवी आहे ना, त्यामुळे तिला खूप वाईट वाटलं आहे, पण आता तुम्हालाच तिला मनवावं लागेल, तुम्हालाच तिला तिच्याशी बोलावं लागेल, तिचा राग घालवावा लागेल, असे ती बोलत असते. अथर्व मात्र विचार करत असतो, आता मी काय करायला हवं, मला तर आता मीटिंगला जायचं आहे, पण मीराशी कसं बोलू मी, मीराला तर मला काहीतरी बोललं पाहिजे, तिला समजावलं पाहिजे, असं तो विचारामध्ये असतो. त्याला कोणताही मार्ग दिसत नसतो. मात्र मीरा त्याचं काही ऐकून न घेता तिथून त्याला बोलून जाते की मला वेदाच्या रूममधून सामान लावायचं आहे आणि वेदाला पिकनिकसाठी बॅग भरून द्यायचं आहे, त्यामुळे माझ्याकडे आत्ता वेळ नाही, असं त्याचं कोणतंही बोलणं पूर्णपणे ऐकून न घेता मीरा रूममधून निघून जाते. हे बघून अथर्वला मात्र खूप वाईट वाटतं. त्यानंतर जेव्हा मीरा रूममधून बाहेर जात असते तेवढ्यातच माया येते आणि तिच्याकडं पाहत ना तिची खिल्ली उडवते. अरे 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 अरे, तुला अथर्वने नाकारलं, बापरे किती वाईट झालं ना गं तुझं. तुला काय वाटलं तू अथर्वशी लग्न करशील, अथर्वला प्रपोज करतील आणि अथर्व तुला हो म्हणेल, तुझ्या प्रेमाला हो म्हणेल, बापरे किती वाईट झालं ना गं तुझं. तू काय आहेस माहिती आहे का, तू फक्त वेदाची ना मोलकरीण आहेस, तू वेदाचं काम करणारी फक्त तू मोलकरीण आहेस, लक्षात ठेव. आणि अथर्व तुला कधीही हो म्हणणार नाही ना अथर्व तुला कधी प्रेम देणार आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे अथर्व तुला बायकोचं स्थान तर कधीच देणार नाही, असं तिच्याशी बोलत असते. इकडे मीराला खूप राग आलेला असतो, पण मीरा तिला काहीच बोलत नसते. या उलट ही मीराला फक्त बडबडत असते. हे बघ गावंढळ, तुला काय वाटलं अथर्वचं प्रेम मिळवशील तू, अथर्वला काबू करशील तू, पण नाही ना, ते शक्य नाही, कारण की तू फक्त आणि फक्त मोलकरीणच आहेस आणि मोलकरीणच राहणार, अशी बोलत असते. अंबिका मात्र तिथं आलेला असते आणि अंबिकाला खूप राग आलेला असतो. मीरा तिला काहीतरी प्रत्युत्तर देणार तेवढ्यात अंबिका बोलते, मीरा तू आत्ता शांत हो, तू आत्ता तिच्या नादी लागू नको, मी बघते तिला, तू आत्ता जा आणि अथर्वशी बोल, आता ते महत्त्वाचं आहे, असं अंबिका मीराला बोलते. पण इकडे तिचं ना मायाचं तोंड ना चालूच असतं, ते फक्त डोळे मोठे करून बोलते, हे बघ तुला माहिती आहे का तुझ्या रूममध्ये जे सामान पडलं होतं ते कोणी केलं होतं? ऑफकोर्स मीच केलं होतं. तुझे ते फोटोज होते ना ते मी टाकले आणि एक लक्षात ठेव ते फक्त फोटोज होते, पण तुझा ना अख्खाच्या अख्खा संसार मी जाळून टाकेन, अशी ती बोलते. हे बोलल्यानंतर मीराला खरंच खूप राग आलेला असतो. जेव्हा ती बोलते की तुझा संसार जाळून टाकेन तेव्हा ती पाठीमागे वळून तिला उत्तर देणार असते, पण तेवढ्यातच अंबिकाने तिला थांबवलं असतं. अंबिका बोलते, हे बघ तू असं केलंस ना, तू मीराच्या रूममध्ये सामान फेकलंस, मीराला तू मोलकरीण बोललीस, आता बघच मी तुझं काय हाल करते, असं अंबिका मनातल्या मनात बोलत असते. जेव्हा ती माया जाते निघून तिथून ते ठरवते आता हिच्या रूममध्ये ती पोहोचायच्या आधी आपण जायचं आणि तिचं सामान फक्त फेकून द्यायचं आणि हिला मी दाखवतेच की कशी ही मीराच्या रूममध्ये जाऊन नंतर उलाढाल करेल, असं ते विचार करते. तेवढ्यातच ती तिच्या रूममध्ये जाते.
तिच्या रूममध्ये गेल्यानंतर अंबिका तिच्या रूममध्ये सर्व सामान फेकून देण्याचा प्रयत्न करते. तिचा बेडवरचं गादी फेकून टाकते, सगळे सामान कपाटातलं उचलून फेकून टाकते, तिची बॅग, तिचे कपडे, सगळं सामान फेकून टाकते. त्यानंतर तेवढ्यातच ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर ते सामान पाहते. अरे बापरे, ही माझ्या रूमची कुणी अवस्था केली, अशी ती बोलत असते. कारण की तिचे सामान, तिचे कपडे, तिची बॅग, तिची गादी सगळं अंबिकाने फेकून दिलेलं असतं. तू मीराच्या रूमची ही अवस्था केलीस, आता बघ मी तुझी काय अवस्था करते, अशी ना अंबिका बोलत असते. आणि जेव्हा माया रूममध्ये येते तेव्हा ती बघते हे सगळं सामान माझ्या रूममधलं, बापरे कोणी केलं हे सगळं सामान? हां हां, त्या मीरानं केले. परत ती बोलते नाही, मीरा तर गेली ना, तिच्या रूममध्ये गेली, मग हे कोणी केलं असेल सगळं, हे कोण करतं हे असं सगळं, असा माया विचार करत असते. अंबिका मात्र ते बघून हसत असते. आणि अंबिका काय करते, थांब तुला मी दाखवतेस मी अजून काय करू शकते, असं ती बोलत असते. इकडे मायाचं मात्र हाल बेजार झाला असतं. ती विचार करत असते, मीरा नाही तर दुसरं कोण आहे, दुसरं कोण माझ्या रूममध्ये येऊन सगळं करू शकतं, माझ्या सामानाला कोण हात लावू शकतं, असं ती विचार करत असते. तेवढ्यातच अंबिका एक चुटकी वाजवते आणि ज्याबरोबर ती चुटकी वाजवते त्याचबरोबर मायाला त्रास व्हायला सुरुवात होतो. असं वाटतं की तिला कोणतं मारते, कमरेमध्ये मारते, तिला तो त्रास होत असतो आणि ती जोरामध्ये कोणी त्याचा धक्का दिल्यासारखे खाली पडते. जेव्हा ती खाली पडते तेव्हा ती विचार करते, मला कोणी खाली पाडलं असेल, इथं तर कोणीच नाही आहे, हे मला काय होतं आहे, मला असं का होतं आहे, मला कोण असं करते, असं ती विचार करत असते. आणि तिला समजतच नाही की आपल्या बाबतीत काय होत आहे, आपल्याला धक्का तर कोण देत आहे, असं ती विचार करत असते आणि खूप ती भिलेली असते. इकडे अथर्व मात्र मीरा जे बोललेला असतो त्याच विचारामध्ये असतो, कारण की त्याला आठवतं की मीरा आपल्याला वेदाचे बाबा म्हणत आहे. आपल्याला जेव्हा ती आहो म्हणली होती त्यानंतर ती आपण तिला नाकारलं तेव्हापासून ती आपल्याला वेदाचे बाबा म्हणत आहे. आणि हे ऐकल्यानंतर खरंच त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. पण खाली जेव्हा दादासाहेब, मंजिरी आणि अथर्व बसलेले असतात तेव्हा त्या मीटिंगबद्दल बोलत असतात. पण अथर्वचं लक्ष मात्र तिकडेच असतं, इथं काय विषय चालला आहे त्यामध्ये त्याचं काहीच लक्ष नसतं. त्यानंतर तो बोलतो, बाबा आपण जर केशव काकांना पाठवलं तर मीटिंगला चालेल का, त्यांना सगळी माहिती आहेच ना मीटिंगबद्दल, असं तो बोलतो. तर इकडे ते बोलतात, का रे? तर तो बोलतो, काही नाही, परवाच्या दिवशी जी गोष्ट झाली आहे त्यानंतर मीरा खूप हर्ट झाली आहे आणि मला असं वाटतं आता मी इथे थांबून मीराला समजवलं पाहिजे. तेव्हा ती दादासाहेब म्हणतात, बरोबर आहे, मीरालाही वेळ द्यायला हवा आहे. तर इकडे मंजिरी मात्र म्हणते, काय गरज चालले, अरे म्हणजे माझं म्हणण्याचा अर्थ काय आहे माहिती आहे का, संसारामध्ये चढ उतार तर होताच ना, आणि क्लायंटला असंही अथर्वशीच बोलायचं आहे, अथर्वशीच क्लायंटला बोलायचं आहे ना, मग कशाला केशव काका. आणि एक लक्षात ठेव, तू ना एक काम कर, तू जा पाठीमागे ये, आल्यानंतर निवांतपणे मीराशी बोल, आणि असंही मला असं वाटतं आपण तिला थोडा वेळ दिला पाहिजे यातून बाहेर पडायला, असं ना मंजिरी बोलते.
त्यानंतर अथर्व बोलतो, हो ठीक आहे, तेही बरोबर आहे, शेवटी प्रोफेशनल पर्सनल लाईफ ही वेगळीच ठेवली पाहिजे असं तो अथर्व बोलत असतो. आणि मी ना तिला आल्यानंतर बोलीन, माझ्या मनात काय आहे, माझी जी चूक झाली आहे त्याबद्दल मी तिला निवांत वेळ देऊन बोलीन असं अथर्व बोलतो. मंजिरीला मात्र आनंद होतो, कारण की अथर्वने ऐकलेलं असतं आणि शेवटी अथर्व इथून गेल्याशिवाय तिला मीराला मारता येणार नसतं. त्यामुळे तिचा हा प्लॅन असतो, काही करून या डीलसाठी आपल्याला अथर्वलाच पाठवायचं आहे, तेव्हाच आपल्याला चान्स भेटेल मीरासोबत काहीतरी करण्याचा. यासाठी मंजिरी मात्र खूप प्रयत्न करत असते की अथर्वनं जावावं, म्हणून ती दादासाहेबांना अथर्वला पटवून देते की हे डील फक्त आणि फक्त अथर्वच क्रॅक करू शकतो आणि मला असं वाटतं त्यानेच जावं आणि आपण मीरालाही थोडा वेळ द्यावा असं ती त्यांना समजवते. हे ऐकल्यानंतर अथर्व म्हणतो ठीक आहे. तर त्याचे बाबा म्हणतात तू जाताना एक काम कर, मीराला बाई तर बोलून जा ना. अथर्व बोलतो, हे बघा बाबा, यावेळी ना मला तिला फक्त बाई म्हणणं हे खूप अवघड जाईल आणि मी तिला ते म्हणू शकणार नाही. तर अथर्वचे बाबा म्हणतात ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं, तू मीटिंग करून ये, मीटिंग करून आल्यानंतर तू मीराशी बोल, मीरा जेवढी हळवी आहे तेवढी समजूतदारही आहे, तू काळजी करू नको. आणि मीरा ह्या तिघांचं बोलणं पाठीमागं चोरून ऐकत असते. हा एपिसोड इथंच संपतो प्रेक्षक हो.